सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा आज गुरुवार सायंकाळी 8 वाजता आपण भेटायचं ठरवलेलं. आजचा विषय जो आपण घेतलेला आहे तो विषय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण मीडियावर बघताय, पेपरमध्ये बघताय. आणि आजचा विषय आहे की माननीय शिंदे साहेबांचा घेतलेला धसका व महाराष्ट्रात आणि देशात उठलेलं अफवांचं वादळ. कारण हा विषय आता सगळीकडे होतोय. याचं कारण असं, याला फक्त एक कारण नाहीये, तर याला वेगवेगळी कारणं आहेत आणि त्या वेगवेगळ्या कारणांमुळे अफेक्टेड होणारे जे लोक आहेत ते अशा प्रकारच्या गोष्टी आणि अफवा पसरवण्याचं काम करतायत. आता सगळ्यात पहिला जर आपण घेतलं तर शिंदे साहेबांचा धसका जर कोण घेतला असेल आणि कोणी घेतलाय हे सिद्ध झालेलं आहे, तर ते म्हणजे उबाठा. त्याच्यामध्ये आता भर पडत चाललेली आहे ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना. म्हणजे याच्यामध्ये आदित्य ठाकरे आले, उद्धव ठाकरे आले, राज ठाकरे आले, त्यांचे सगळे सैनिक आले. या सगळ्यांनी जो धसका एकनाथ शिंदे साहेबांचा घेतलाय तो का घेतलाय? आजची परिस्थिती काय आहे की उद्धव ठाकरेंनी ज्यावेळी काँग्रेसच्या मांडीवर बसायचं ठरवलं, काँग्रेसच्या कुशीत जाऊन बसले, सोनिया गांधीजींच्या आणि राहुल गांधीजींच्या पायाजवळ जाऊन ज्यावेळी हे लोक बसले त्यावेळी महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने आणि कट्टर शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंना मनातून काढून टाकलं. आणि मग एकनाथरावजी शिंदेसारखा जो लढवय्या नेता, तो यांना वाटलं नव्हतं की एकनाथ शिंदे काय की बाबा चला आपल्या मंत्रिमंडळातला एक नेता आहे, ठाण्यातला नेता आहे, पालघरचा नेता आहे, काय एवढं करणार. पण एकनाथरावजी शिंदे साहेबांनी स्वतःच्या कर्तृत्वावर कामकाज केलं, ते कामकाज एवढं जबरदस्त झालं या महाराष्ट्रात की महाराष्ट्रामध्ये कधी भूतो ना भविष्यत ते एवढं बहुमत हे महायुतीला मिळालं. आणि ते महायुतीला मिळण्याचं कारण जर कुठचं असेल तर 100 मधले 60 ते 70% कारण एकच होतं, ते म्हणजे त्या निवडणुकीला एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा वापरून ती निवडणूक आपण लढवली.
ती लढवल्यामुळे लोकांचं प्रेम, महाराष्ट्रात जागोजागी लोकांचं जागृत झालेलं प्रेम, कारण याच्या पूर्वीचे काँग्रेसचे मुख्यमंत्री, याच्या पूर्वीचे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, याच्या पूर्वीचे इतर पक्षांचे मुख्यमंत्री, या नेत्यांपर्यंत तुम्हाला पोचताच येत नव्हतं. या नेत्यांपर जेवला, रात्री 3-3 वाजेपर्यंत वर्षा बंगल्यावर लोकांना जाता येत होतं, कार्यकर्त्यांना जाता येत होतं. ज्या शिवसेनेने मातोश्री कधी बघितले नाही, ज्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी वर्षा बंगला कधी बघितला नाही, आज ते सगळे जण त्यांच्या लाडक्या नेत्याच्या घरात येत होते. ही जी परिस्थिती होती, या परिस्थितीने पूर्णपणे महाराष्ट्राचं चित्र बदललं. आणि आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब एक जननेता, एक मास लीडर म्हणून पुढे आले. आपण जर आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नंतरचा इतिहास जर महाराष्ट्राचा काढला तर तुम्हाला 100% सगळेजण म्हणतील की मास लीडर जर आत्ताच्या तारखेला कोण असेल या महाराष्ट्रामध्ये तर ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि त्याला कारणही तसंच आहे. त्यांचा स्वभाव, शेवटचा माणूस भेटेपर्यंत झोपायला जायचं नाही, मग 3-4 वाजले तरी चालतील, गाड्या थांबवून कोणाला मदत कर, कोणासाठी उभे राहा. लोकांना मुख्यमंत्री निधीतून एवढी मदत केली की त्या मदतीपुढे कितीतरी जणांचे जीव वाचले. अशा पद्धतीचा सीएम हा कोणी बघितला नव्हता की जो सीएम एक टेकडी चढून जातो पावसात, सलाईन लावलेली असताना लोकांना भेटतो, पुराच्या पाण्यामध्ये उभा राहतो, या मुंबईच्या रस्त्यावर डीप क्लिनिंगसाठी स्वतः रस्ते धुण्याचं काम करतो. असं चित्र याच्यापूर्वी कधीच नव्हतं मुख्यमंत्री म्हणून. मग हे चित्र ज्यावेळी सामान्य माणसाला दिसतं त्यावेळी शिवसैनिक सोडा, आजची परिस्थिती ही आहे की महाराष्ट्रातला प्रत्येक जण जो सामचा वारसा कोण घेऊन जाणारा एकमेव नेता कोण असेल तर तो आहे एकनाथ शिंदे.
की ज्यांच्याकडे बघून तुम्हाला अतिशय समाधान वाटतं. राजकारणामधला एखादा माणूस सातत्यानं अशा पद्धतीनं जर काम करत असेल तर अजून काय पाहिजे? ज्याच्यावर कुठलंही किटाळ नाहीये, हे सफेद म्हणजे सफेदच आहे, एकही डाग नाही. आणि मला असं वाटतं हे सांभाळणं फार कठीण असतं रे. बरं, कुठली पदं तुम्ही मुख्यमंत्रीपद भूषवल्यानंतर सुद्धा तुमच्याकडे कोणी असं बोर्ड दाखवू शकत नाही, त्याच्यापेक्षा अजून काय लागतं?
कोणत्याही मुख्यमंत्र्याला महाराष्ट्रात मला वाटत नाही की ही उपाधी मिळाली असेल. त्याच्यामुळे पॉलिटिकली साहेब वरती गेले.
विधानसभा आली, विधानसभेमध्ये 80 जागा लढवल्या, 60 जागा जिंकल्या. विधानसभेची निवडणूक त्यांच्या चेहऱ्यावर लढवल्या गेली. त्यांच्या चेहऱ्यावर भाजप ह्याच्यासाठी तयार झाली की भाजपच्या लक्षात आलं की आपण जर एकनाथ शिंदेंना जर चेहरा केला नाही तर विधानसभा निवडणूक तेवढी सोपी जाणार नाही आणि ती सोपी जावी आणि त्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त विजय मिळावा म्हणून भाजपने पण त्याला मान्यता दिली आणि शिंदे साहेबांच्या चेहऱ्यावर एक मताने विधानसभेची निवडणूक लढण्यात आली. 14 मध्ये राज ठाकरे मोदी साहेबांच्या बाजूने होते, तर 2000
आता देवेंद्रजी, मुख्यमंत्री अजितदादा, इतर सर्वांनी, उद्धव ठाकरे, शरद पवार आणि इतर सर्व माणसांवरती वेळ घालवला. मला असं वाटतं त्यांच्यावरती बोलायची गरज नाही. जे सत्तेतच येणार नाहीयेत त्यांच्याबद्दल आपण का बोलतो?
इतकी डॅमेज झाली की राज ठाकरे साहेब आज काय बोलतील, उद्या काय बोलतील, अशा पद्धतीने लोक बोलायला लागले. आणि पॉलिटिकली जर बघितलं तर राजकारणाच्या दृष्टीने एकनाथ शिंदेंनी यांच्या मागून सुरुवात केली, पण जर राजकीय दृष्ट्या जर तुम्ही संख्या बघितली, मतांची संख्या बघितली, निवडून आलेल्यांची संख्या बघितली, जर स्ट्राईक रेट बघितला तर तो स्ट्राईक रेट या सगळ्यांपेक्षा कितीतरी पुढे होता. आणि ज्यावेळी असं झालं, मला वाटतं त्याचाच धसका ह्या बाकीच्या सगळ्या नेत्यांनी घेतला आणि त्या नेत्यांनी तो धसका घेतला की बाबा ज्या माणसाला आपण समजत होतो की अरे हा काही नाहीये, आज राजकीय दृष्ट्या तो माणूस या सगळ्यांना त्यांनी धोबी पछाड दिली आदरणीय शिंदे साहेबांनी. आजचं तुम्हाला उदाहरण देतो, या सगळ्या आज नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये 26 जिल्ह्यांमध्ये जवळजवळ एकनाथ शिंदे साहेबांनी 53 सभा घेतल्या. 53 सभा घेतल्या. सगळ्यात जास्त सभा घेणारा नेता जर कोण असेल तर ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. काँग्रेसचा तर मी उल्लेखच करत नाही, कारण काँग्रेस जिवंत आहे की मेली तेच कळत नाही. तीच परिस्थिती या निवडणुकीमध्ये या उबाठाची पण झालेली आहे, MNS ची पण झालेली आहे. आदित्य ठाकरे बोलताना दिसत होते, पण निवडणुकीच्या काळामध्ये कुठेच नाही. आज कुठच्या तरी जिल्ह्यामधल्या 11 नगरसेवकांनी शस्त्र खाली टाकले, ते म्हणाले आमच्याकडे कोण लक्षच देत नाही, हे फक्त टीव्हीवर बोलतात. तिथे लोक यांच्या बाजूने इलेक्शन लढायला जे काय थोडेफार तयार होते ते आता यांना सोडून बसलेत, कारण यांच्याकडून काही मदत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये जननेता म्हणून कोण पुढे येत असेल तर ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब. आणि ही पण त्याचबरोबर महायुती तुटू नये म्हणून जबाबदारीने बोलणारा नेता, एकही वक्तव्य असं नाही त्या आदरणीय एकनाथ शिंदेचं की ज्याच्यामुळे महायुतीवर काही परिणाम होईल.
त्यामुळे हा सर्व संपन्न नेता असल्यामुळे महाराष्ट्रात त्यांची जी आता घोडदौड सुरू आहे, त्यांची पॉप्युलॅरिटी शिगेला पोचलेली आहे. आणि मग जर यांना थांबवायचं असेल तर आपल्याला यांच्या विरोधात बोलावं लागेल. आणि मग यांनी बातम्या पेरायला सुरुवात केल्या की आता शिवसेना फुटणार. त्याच्यामुळे अफवा पसरवून शिवसैनिकांमध्ये संभ्रम तयार करायचं काम, या महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात संभ्रम तयार करण्याचं काम कोण करत असतील तर हे सगळे विरोधक करतायत. कारण हे ना एकनाथ शिंदेना थांबवू शकत, ना त्यांना बांधू शकत, ना राजकीय दृष्ट्या, ना सामाजिक दृष्ट्या आणि ना लोकप्रियतेच्या दृष्टीने. राजकीय दृष्ट्या शिवसेना पक्ष म्हणून, एक हिंदुत्ववादी पक्ष म्हणून, सर्वसमावेशक हिंदुत्व पुढे घेऊन जाणारा कोण असेल तर ते आदरणीय व्यक्तिमत्व एकनाथ शिंदे साहेबांचं आहे. त्यांच्यावर प्रेम करणारा मराठी माणूस आहे, त्यांच्यावर प्रेम करणारे हिंदी भाषिक आहेत, त्यांच्यावर प्रेम करणारे देशभक्त मुस्लिम आहेत. आज नेता कसा असावा याचं जर उदाहरण कोणाला घ्यायचं असेल तर ते आदरणीय शिंदे साहेब आहेत. त्या कारणांमुळे जो समाज आता वेगळा होत चाललाय त्यांच्या मनामध्ये संभ्रम तयार करायचा की आता एकनाथ शिंदे संपणार. तर म्हणे आता अमित शहाजींनी सांगितलंय की एकनाथ शिंदेजींना की तुम्ही तुमचा पक्ष विलीन करा. अरे आपण काय बोलतोय, आपण काय बोलतोय आणि काय बोलताना आपण भान ठेवायला पाहिजे की पक्ष विलीन करण्याच्या गोष्टी ज्यावेळी करता त्यांनी स्वीकारलं आणि हे राज्य महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेऊन गेले, एवढे सगळे प्रोजेक्ट त्यांनी केले, ह्या प्रोजेक्ट कंप्लीट करून दाखवले, कामातून उत्तर देणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांनी दाखवलं. या सगळ्या गोष्टी ज्यावेळी तो माणूस करतो त्यावेळी त्याच्या कर्तृत्वाला सलाम तर हे लोक करणार नाहीत, कारण हे लोक विरोधक आहेत. आणि म्हणून या अफवा पसरवून त्यांच्याबद्दल खोट्या नाट्या गोष्टी सांगायचं काम या महाराष्ट्रातले हे विरोधक करतायत. महाराष्ट्राच्या जनतेला हे कळून चुकलेलं आहे की शिंदे साहेब आज या महाराष्ट्रासाठी, शिवसेनेसाठी आणि सामान्य जनतेसाठी एक जननेता म्हणून उभे राहिलेले आहेत आणि ते महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचं काम करतायत. आज आपण इथेच थांबूया ह्या विषयावर. पुढच्या गुरुवारी भेटूया नवीन विषयासह आणि नवीन जे ताजे विषय आहेत की ज्याच्याबद्दल चर्चा असते ते विषय घेऊन पुन्हा एकदा पुढच्या गुरुवारी सायंकाळी 8 वाजता तुम्ही आणि मी आपण एकमेकांना भेटूया. ऑपरेशन by Dr Raju Waghmare. राजकीय सामाजिक गोष्टीतील ज्या घटना घडतात त्यातलं खरं सत्य काय आहे हे विश्लेषण करून ऐकण्यासाठी मला पुढच्या गुरुवारी भेटा सायंकाळी 8 वाजता. जय हिंद, जय महाराष्ट्र.